पेयजल योजनेच्या कामाच्या ब्लास्टिंगवेळी दगड लागून शेतकऱ्याचा मृत्यू. कराड तालुक्यातील कारवे येथील घटना. शेतकऱ्याच्या मुलाची कराड तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील वडगाव गावच्या पेयजल योजनेकरता विहीर खोदण्याकरता करण्यात आलेल्या ब्लास्टिंगमुळे दगड लागून शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे. दत्तात्रय पांडुरंग बामणे, वय 55, राहणार कारवे असे मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. ठेकेदारांकडून 11 एप्रिल रोजी पेयजल योजनेसाठी विहिरीत ब्लास्टिंग करण्यात आले. या ब्लास्टिंगमधील एक दगड दत्तात्रय बामणे यांच्या पाठीवर उजव्या बाजूला जोराने लागला. यामध्ये दत्तात्रय बामणे यांच्या बरगड्या तुटून फुफ्फुसामध्ये अंतर्गत रक्तस्राव झाला होता. त्यांना उपचारासाठी मिरज येथे नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. याबाबतची फिर्याद दत्तात्रय बामणे यांच्या मुलाने कराड तालुका पोलीस ठाण्यात दिली आहे. वडगाव पेयजल योजनेचे संबंधित प्रशासकीय अधिकारी, डेप्युटी इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर, ब्लास्टिंगचे काम करण्याकरता वापरलेले वाहन चालक व वाहन मालक तसेच कामाशी संबंधित असणारे इतर व्यक्ती यांनी अनधिकृतरित्या भूसुरुंग स्फोट केल्याचे पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. याबाबत पोलिसांकडून तपास सुरू असून अधिक तपास API Abhijit Chaudhari करीत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
कारवे हद्दीत आमचे शेत आहे. शेताच्या ठिकाणी वडगाव इरिगेशनचं काम चालू होतं विहीर खोदण्याचं. त्या ठिकाणी ब्लास्टिंग करण्यात आलं. त्या ठिकाणी आमचे पप्पा शेतात असताना त्यासनी ब्लास्टिंगचा एक दगड लागला. त्या ठिकाणी पप्पा जखमी झाले. त्यासनी त्या कृष्णा हॉस्पिटलला नेण्यात आलं जखमी झाले त्यामुळे. त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये सांगितलं की इथं काय उपचार होणार नाही, तुम्ही मिरजला न्या. त्या मिरजला नेताना पासवड फाट्या आसपास त्यांचा मृत्यू झाला. ब्लास्टिंग वडगाव ग्रामपंचायतीचं काम चालू होतं, पाणी पेयजलचं त्यांच्यामार्फत काम चालू होतं वडगावचं. अनुग्रत होतं. आपण पोलीस स्टेशनला आज तक्रार दिलेली आहे. त्या ठिकाणी ती पोलीस चौकशी करते. आमची मागणी काय, त्या आता कोण संबंधित असतील त्यासना त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि आम्हाला न्याय मिळाला.